आरती, काय करते तिकडे?
आले. काय नाही, असंच चालते. आले.
चल इकडे.
हा हा.
एवढी गडबड आहे म्हणल्यावर काहीतरी फॉल्ट दिसतोय.
काय नाही फॉल्ट, खाली बस. अरे फॉल्ट काही नाही, घरी चांगले आहे, पैसा पाणी आहे, गाड्या गोड्यात काहीच अडचण नाही.
चौकशी करा नीट पण.
अरे मी म्हणतो पूर्ण चौकशी केली, काहीच कमी नाही इथे.
त्या ज्ञान्या अंबाऱ्याच्या पोरीचं काय झालंय माहिती आहे ना?
अरे सगळं माहिती माहिती आहे, त्याच्यामुळेच मी चांगली चौकशी केली आणि चांगली काय तिथे गाड्या आहेत गोड्या आहेत, तुला सांगतो पैसा पाणी सगळे भरपूर.
हॅलो, डोंगरावर ये लगेच. आल्यावर सांगते मी. हा ठेवते.
आरती थांब, तुझ्यासोबत बोलायचं मला.
काय? मला लय काम आहेत, मला नाही बोलायचं.
ते मळक्या कपड्याच्या फिटरकडे चालली काय?
काय तुला वाटलं मला माहित नाही? येडं समजेल का मला? अरे काय ते कपड्यावाल्या कपड्यात? अरे दी सोडून त्याला. अरे माझ्यात काय कमी आहे? शेती, बंगला आहे, गाडी आहे. दी सोडून त्याला. होय मग हा म्हण मला, चल. आणि तुला काय वाटलं मला माहित नाही?
सोड माझा हात.
तुझं लग्न जमलंय खरं आहे का?
सोड माझा हात, सोड.
अय नटावळ्या, सोड दिला, चल. अय सोड दिला.
तू कोण?
विचार तिला कोण आहे. अय हमळ्या थांब, जागेवर थांब. जिरली का जिरली? तिच्या बापाला जाऊन लगेच सांगन, कायमचं पंक्चर काढून टाकीन तो. मला पण भैया साहेब नाही म्हणत. जागेवर थांब, चल. घरी सांगतो.
त्याने घरी सांगितलं तर?
नाही सांगत, चल.
शूटिंग करून जर ना अख्ख्या गावात व्हायरल केलं तर तिथून पुढे
थांब. 2 मिनिट थांबतोय. शूटिंग डिलीट कर.
नाही करणार. काय करणार आहे?
डिलीट कर.
नाही करणार.
पासवर्ड सांग.
नाही सांगत.
पासवर्ड सांग.
वारा वारा.
ओ भाईसाहेब, हे तुमचा मोबाईल.
कट कट या इकडे चल. झालं.